सोनसाखळी चोरीत सराईत असलेला आणि संगमनेर राहता शहरात महिलांच्या गळ्यातील दागिने ओरबडणाऱ्या श्रीरामपूरच्या गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी नगर शहरात जेरबंद केले. त्याने संगमनेर आणि राहता येथील महिलांच्या गळ्यातील दागिने चोरीची कबुली दिली आहे. सचिन लक्ष्मण ताके असे त्याचे नाव आहे. त्याच्यावर नगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न असे गंभीर 29 गुन्हे दाखल आहेत. उषा अशोक लोंगानी या 20 नोव्हेंबर 2023 रोजी दुपारी नातवाला घेऊन घराकडे जात असताना पाठीमागून दुचाकीवर आलेल्या दोघांनी उषा लोंगानी यांच्या गळ्यातील 2 तोळ्याचे सोन्याचे गंठण बळजबरीने चोरून नेले होते. या प्रकरणी संगमनेर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होता. संगमनेर, राहता, नगर शहर या ठिकाणी वारंवार घडणाऱ्या सोनसाखळी चोरीच्या गुन्ह्याचा तपास करण्यासाठी जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस अंमलदार मनोहर गोसावी, संतोष लोढे, रवींद्र कर्डिले, संदीप चव्हाण, गणेश भिंगारदिवे, संतोष खैरे, रणजित जाधव, रोहित मिसाळ, बाळासाहेब गुंजाळ, अमृत आढाव, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, अरुण मोरे यांचे पथक स्थापन केले होते. पथकाने घटना ठिकाणी भेट देऊन आजूबाजूचे CCTV footage check केले असता सदरचा गुन्हा सचिन ताके याने केल्याचे निष्पन्न झाले. त्याची माहिती घेत असताना तो आणखी एक साथीदारासह दुचाकीवर श्रीगोंदा रस्त्याने चांदणी चौक या ठिकाणी येणार आहे अशी माहिती निरीक्षक आहेर यांना मिळाली होती. त्यांनी पथकाला कारवाईचे आदेश दिले. पथकाने चांदणी चौकात सापळा लावला असता संशयित दुचाकीवर दोघे जण दिसले. त्यातील एक जण खाली उतरताच दुसरा पळून गेला. खाली उतरलेल्या व्यक्तीकडे चौकशी केली असता त्याने त्याचे नाव सचिन लक्ष्मण ताके असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने सखोल विचारपूस केली असता पळून गेलेला त्याचा साथीदार राजेंद्र भीमा चव्हाण उर्फ पप्पू घिसाडी याच्याकडील दुचाकीवरून संगमनेर आणि राहता शहरात 2 ठिकाणी गंठण चोरी केल्याची कबुली दिली.